नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दीपावली संचाचे unboxing बघणार आहोत. बघा, दीपावली संचामध्ये यावर्षी खूप महत्त्वपूर्ण अशी गोष्ट आपल्याला मिळणार आहे, ते म्हणजे नारायणी पोटली. तर आपण आतापर्यंत जर दीपावली संच घेतला नसेल तर तो आपण आताही घेऊ शकता. असं नाही की फक्त अष्टमी ते अमावस्या सेवा करायची होती, मग माझे काहीतरी 2-3 दिवस चुकले तर सेवा शक्य नाही. आपल्याकडे जर नसेल दीपावली संच, आपण अजून आणला नसेल तर आपण आज अजून देखील केंद्रामधून हा संच आणू शकता. बघा, याच्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वपूर्ण गोष्टी भेटणार आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते म्हणजे नारायणी पोटली. सर्वप्रथम हे आहे हिना अत्तर, तर हे अत्तरसुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यानंतर आहे सुगंधी उटणे. तर सुगंधी उटण्याचं देखील विशेष महत्त्व यावर्षी सांगण्यात आलेलं आहे. या उटण्यामध्ये खास आयुर्वेदिक वनस्पतींचा उपयोग करून हे बनवलेले आहे सुगंधी उटणे. तर त्याच्यानंतर अजून एक गोष्ट ते म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली असते की संपूर्ण मुहूर्त काय आहे दिवाळीचा, धनत्रयोदशीचा, सेवा कशी करायची, कोणती करायची, रांगोळ्यासहित बघा यामध्ये आपल्याला सर्व माहिती ही दिलेली असते. एकाच या पेजवर सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतरचं अजून हे आहे एक दशांग धूप याला म्हणतात. त्याच्यानंतर यावर्षी अजून एक गोष्ट आपल्याला याच्यामध्ये भेटणार आहे, ते म्हणजे हर्बल वेदिक प्रीमियम सोप. दिवाळीसाठी अत्यंत उपयुक्त असणारी ही सोप आहे. बघा, अशा प्रकारची ही हर्बल सोप आहे, ती सुद्धा आपल्याला या बॉक्समध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर कमळगट्ट्याचे 16 मणी आहेत, ज्याच्यावर आपल्याला सेवा करायची आहे. आणि सेवा जर 2-3 दिवस चुकली असेल, आपली 2-3 दिवस चुकले असेल तरीसुद्धा अजून देखील आपण ही सेवा करू शकतो. त्यामुळे हा जो दीपावली संच आहे तो आपण लवकरात लवकर आपल्या घरी आणायला पाहिजे. याच्यानंतर आहे याच्यामध्ये श्री गंगा गोदावरीचं याच्यामध्ये जल आहे, अत्यंत पवित्र हे जल आहे. सणासुदीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये असायला हवं. त्याच्यानंतर आहे गोमूत्र. गोमूत्रसुद्धा खूप पवित्र मानलं जातं. दिवाळीचे जे 7-8 दिवस असतात त्याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ गोमूत्र हे आपण आपल्या घरामध्ये नक्कीच शिंपडत असतो. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे नारायणी पोटली, जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर या पोटलीमध्ये खूप अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला भेटणार आहे. बघा, याच्यामध्ये आहे. तर या नारायणी पोटलीमध्ये आपल्याला मिळालेलं आहे श्री लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्या, सफेद गुंजा, गोमती चक्र आणि श्री गुरुपीठातील प्रसादरूपी श्री लक्ष्मी प्राप्तिकारक रुपयाचे नाणे आणि इतर लक्ष्मी प्राप्तिकारक वस्तू जसे की हळकुंड आहे, कवड्या आहेत, गोमती चक्र आहे आणि लक्ष्मी मातेस प्रिय असलेली एक नारायणी पोटली ही यामध्ये दिलेली आहे. ती अमावस्येच्या दिवशी श्री कुबेर लक्ष्मी पूजन झाल्याच्या नंतर ही नारायणी पोटली हातात घेऊन आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. अगोदर तर दिवाळीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो त्या पूजनामध्ये या नारायणी पोटलीचं पूजन आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यावर विशेष सेवा करायची आहे. तर त्या सेवा आहे याच्यावर श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप या पोटलीवर आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे, श्री कुबेर मंत्र आहे त्याची आपल्याला एक माळ करायची आहे, श्री कमलात्मक मंत्र आहे त्यांची एक माळ करायची आहे, श्री सुक्त आणि पुरुष सुक्त एक वेळा किंवा 16 वेळा याच्यावर आपल्याला पठण करायचं आहे. या सेवेमुळे वर्षभर आर्थिक स्थिरता आणि मानसिक शांती ही लाभत असते. त्याच्यानंतर पूजा झाल्याच्यानंतर ही पोटली आपल्याला तिथे ठेवायची आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. खूप महत्त्वपूर्ण वस्तू जी आहे ती आपल्याला या दिवाळी संचामध्ये यावर्षी मिळालेली आहे. तर अशीची अशी पोटलीवर आपल्याला पूजा करायची, हे बाहेर नाही काढायचं. तर अशा प्रकारे या पोटलीवर सेवा करून आपल्याला ही पोटली दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण वस्तू आहे ही लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे पंचगव्य, जे की आपल्याला आंघोळीसाठी आपण वापरू शकतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये पिवळ्या मोहऱ्या आणि अंगारा, तर याची देखील विशेष सेवा असते. याच्यावर आपल्याला कालभैरवाष्टक म्हणून आपल्या संपूर्ण घरामध्ये या पिवळ्या मोहऱ्या आणि हा अंगारा आपल्याला टाकायचा असतो. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला आपल्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.